मित्रांनो, मोबाईलवर ऑनलाईन सातबारा कशा प्रकारे बघायचा हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. यासाठी प्रथम क्रोम ब्राउझर ओपन करा. यामध्ये mahabhulekh.mahabhumi search करा. यानंतर आलेल्या पहिल्याच ऑप्शनवर क्लिक करा. यानंतर महसूल विभागाचा असा इंटरफेस येऊन जाईल. यामध्ये डेस्कटॉप साईट ओपन करा. यामध्ये तुमचा विभाग निवडा. यामध्ये पुणे विभाग निवडून घ्या आणि नेक्स्ट बटनवर क्लिक करा. अशा प्रकारे तुमचा जिल्हा, तालुका, गाव अशा प्रकारे ही माहिती भरून घ्या. यानंतर तुमचा या पर्यायापैकी कोणत्याही ऑप्शनवर क्लिक करून गट नंबर, सर्वे नंबर, नाव, आडनाव या कोणत्याही ऑप्शनवर क्लिक करून सर्च करून घ्या. मी माझा गट नंबर टाकतो आणि सर्च करतो. यानंतर गट नंबर ऑप्शनवर क्लिक करून खाली तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या. यानंतर झूम आउट करून खाली जो छोटा व्हाईट बॉक्स दिसतोय यावर क्लिक करा. काही कारणामुळे हा बॉक्स दिसत नसल्यामुळे झूम करा आणि ऑप्शनवर खाली टच करा. यानंतर असा इंटरफेस येऊन जाईल. यामध्ये तुमचा कॅप्शन कोड टाकायचा आहे आणि व्हेरीफाय कॅप्चर टू व्ह्यू सातबारा या ऑप्शनवर क्लिक करा. यानंतर तुमचा सातबारा येऊन जाईल. असेच व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी आपण घेऊन येत असतो, त्याचा की तुम्हाला फायदा होईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.